अखिल भारतीय मराठा महासंघाच्या अकोला तालुका आणि या लोकसभा मतदारसंघातल्या उमेदवारांची आणि पदाधिकाऱ्यांची आणि सर्व आपले शाखा प्रमुख असतील आणि तालुका प्रमुख असतील या संदर्भात अकोला तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये काय करायचं असा निर्णय घेण्यासाठी आज अकोल्यामध्ये आपण आज बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीचे आमचे प्रमुख उपस्थित जिल्हाध्यक्ष राज गावंडे सर, आमचे जुने मार्गदर्शक शिवाजीराव पाटोळे साहेब, तालुका अध्यक्ष आणि आवारे साहेब आणि ईश्वर आणि सगळे पदाधिकारी, सगळे युवकांचे सगळ्यांचे नाव घेत नाही, कारण काल बी असं झालं की बऱ्याच ठिकाणी नाव घेताना एक दोन नाव राहिले की माणसं राहतात, परंतु एक समाजाचे म्हणून आपण सगळे आज इथे एकत्र जमलेलो आहोत. मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या संदर्भात मी आज तुमच्याशी बोलणार आहे. ह्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार साहेब गेल्या 40 वर्षे असा हा प्रश्न मराठा आरक्षणाचा सुटला नाही, असा प्रश्न हा प्रश्न त्यांनी सोडवला. 10% मराठा समाजाला आरक्षण देऊन सारथीसारखी संस्था निर्माण केली, अण्णासाहेब पाटील महामंडळ निर्माण केलं. आता आपल्याला मराठा समाजाच्या मुलींच्या आणि मुलांसाठी शिक्षणाची व्यवस्था मोफत केली. असे अनेक प्रश्न मराठा समाजाचे मार्गी लावणारा एकमेव मुख्यमंत्री असेल तर ते एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब. तर अनेक प्रश्न निर्माण महाराष्ट्रात झाले. सध्या मराठा आरक्षण जोरामध्ये आंदोलन चालू आहे. OBC versus Maratha, Maratha versus OBC असा वाद महाराष्ट्रात पेटलेला आहे, परंतु हा वाद महाराष्ट्राच्या दृष्टीने घातक आहे. आपली मागणी आहे की आम्हाला ओबीसीतून आरक्षण नको. ओबीसीतून आरक्षण दिलं तर ते ओबीसीतलं आरक्षण हे महाराष्ट्रात टिकणार नाही. त्याच्याकरता आरक्षणाचा टक्का वाढवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही 25 जुलैला दिल्ली येथे मराठा महासंघाने आंदोलन केलं होतं. त्यामध्ये जाट, पाटीदार अनेक समाज दिल्लीमध्ये उपस्थित होता. महाराष्ट्रातले 28 खासदार तिथं उपस्थित होते. सगळ्यांनी एकमुखीने पाठिंबा दिला का घटना दुरुस्ती झाल्याशिवाय हे आरक्षण मिळत नाही. पण मधल्या काळामध्ये आपल्याकडं मराठा क्रांती मोर्चा यावेळी पूर्वी झाले, आता मधल्या काळात आंदोलन झाले, मराठवाड्यामध्ये आंदोलन पेटलं, पुन्हा ओबीसी आणि मराठा असा वाद निर्माण झाला. हा वाद निर्माण होण्यापूर्वी तर ज्याच्या ग्रामीण भागामध्ये शेतकरी वंशावळी कुणबी सर्टिफिकेट आपल्याला मिळत नव्हती, पण ते मिळायचा त्या सरकारने देण्याचा निर्णय घेतला, तो एक चांगला निर्णय झाला. त्याच्यामुळे आपल्याला ओबीसी ते सर्टिफिकेट आता आपल्याला मिळायला लागलेले आहेत. परंतु ज्याची ओबीसी वंशावळी सापडत नाही अशा लोकांसाठी 10% आरक्षण या सरकारने दिलं आणि एकनाथ भाई शिंदे यांनी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे यांनी जे काम पुण्याचे केलेलं आहे ते मागल्या गेल्या 40 वर्षामध्ये कोणी काम केलेलं गेलं नाही. आणि एक देवेंद्र फडणवीस सरकारने जे काम केलं आहे आत्ता मराठा समाजासाठी ते गेल्या 40 वर्ष कोणी केलेलं गेलं नाही. आता बरेच लोक म्हणतात यांनी हे केलं आहे, त्यांनी ते केलं, सोशल मीडियावर आरोप प्रत्यारोप चालू आहेत. तुम्ही आता आम्ही मराठा महासंघाने भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि मराठा महासंघ असं युती देऊन पाठिंबा दिला. तर आम्हाला बी खूप लोक म्हणले की तुम्ही, आमची 1995 सालातून मराठा महासंघाची एकच भूमिका आहे, जे समाजासाठी काम करेल त्याच्यासाठी आम्ही निश्चितप्रमाणे उभा राहतो. आणि आत्तापर्यंत कधी काँग्रेस सरकारला सुचलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजाची जे राजमाता जिजाऊची प्रतिमा मंत्रालयात लावली ती शिवसेना भाजप सरकारने. कुला रायगडचं नाव जे दिलं ते बॅरिस्टर अंतुले साहेबांनी. इतर मुख्यमंत्री, इतर समाजाचा मुख्यमंत्री असल्याने हे सगळे नाव दिले गेले. आरक्षण मनोहर जोशी असताना अण्णासाहेब पाटील महामंडळ निर्माण झालं आणि त्यांनी आता आज लाखो मुलं त्या महामंडळाचं कर्ज घेऊन आपला व्यवसाय सुरू केलेला आहे. ह्या सरकार आल्यानंतर गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात सारथीसारखी संस्था निर्माण झाली आणि तीच त्या सर्वांनी आज मुला मुलींसाठी आज एक आपल्याला स्कॉलरशिप मिळते मराठा समाजाच्या. जशी बार्टी आहे तशी सारथी निर्माण करण्याचं काम ह्या सरकारने केलं गेलं. हे मोठं काम केलं. आज 270 मुलाला जवळजवळ आपण परदेशामध्ये पाठवतो. एका मुलाला 75 लाख रुपये खर्च सबसिडी महाराष्ट्र गव्हर्नमेंट देतं, एवढं काम केलेलं आहे. म्हणून हे पाठिंबा देण्याचं कारण अखिल भारतीय मराठा महासंघाने हे ग्रामीण भागातल्या मुलांसाठी किंवा आमच्या वैयक्तिक स्वार्थासाठी दिला नाही, ग्रामीण भागांच्या मराठा समाजाच्या मुलांसाठी हे सरकारने केलं म्हणून मराठा महासंघाने पाठिंबा दिला. या संदर्भात मी आज शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्याच्या बैठकीच्या निमित्ताने आज अकोला इथं आलो होतो. अकोल्याच्या पदाधिकारी चर्चा केली. काही चर्चेमध्ये अनेक जरतर असतात, परंतु समाज म्हणून एकत्र काम करण्याचा निर्णय आमच्या सगळ्या शिवाजीराव पाटोळे असतील, राजगावमध्ये सर असतील, ईश्वर वाकचौरे साहेब असतील, यांनी अक्षय असतील, या सगळ्या मंडळींनी किंवा तालुका अध्यक्ष आमचे असतील यांनी घेतला. मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो, कारण ही वेळ आहे. आता जर तुमची ताकद दाखवून दिली, तुमची जर झाली केंद्रामध्ये आपण हा तुमचा खासदार गेला समजा, आता हा लोखंडे संदर्भात अनेक तर्कवितर्क आपल्या खासदारासंदर्भात निर्माण झालेले होते, परंतु आपण माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब यांच्याकडं यांना चार्ट पाहून आपण माननीय लोखंडे साहेबांना विजय करण्याचा किंवा त्यांना सगळ्यात जास्त मतांनी निवडून आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता कोण भेटलं, कोण नाही भेटलं, कोणासाठी भेटले, तुम्हीच लोखंडे, हे तिघं लोखंडे असे उमेदवार धरून आपण भविष्यकाळात काम करा. इथलं काय अकोले तालुक्यातले जे प्रश्न असतील ते मराठा महासंघाच्या माध्यमातून आपण राज्य पातळीवर, देश पातळीवर निश्चितप्रमाणे नेऊ. आपण इथं सगळे आलात त्याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्याचे आणि सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.